नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी बीजगणित पार्ट 2मधील practice set 2.1 पाहणार आहोत. त्यामधील क्वेश्चन नंबर 1 आणि 2 यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 3 पाहणार आहोत. पहा, क्वेश्चन नंबर 3 आहे, write the following quadratic equations in the form of a x square b x plus c is equal to 0. म्हणजेच आपल्याला दिलेली equations a x square plus b x plus c या फॉर्ममध्ये लिहायचे आहेत and write the values of a b c for each equation. आणि ए बी सीच्या किमती प्रत्येक इक्वेशनसाठी आपल्याला लिहायच्या आहेत. पहा, क्वेश्चन नंबर 1 आहे 2y is equal to 10 minus y square. आपल्याला माहिती आहे, आपला जनरल फॉर्म आहे a x square plus b x plus c, यामध्ये आपल्याला लिहायचं आहे. आता इथे आपण पाहिलं तर स्क्वेअरची व्हॅल्यू ही उजव्या बाजूला आहे बरोबर चिन्हाच्या, तर ती आपल्याला डाव्या बाजूला घ्यायची आहे आणि ती घेत असताना साईन चेंज होत असतं. म्हणजेच इथं मायनस वाय आहे तर इथं होणार प्लस वाय स्क्वेअर. त्यानंतर हे 2y as it is आहेत, तर ए उजव्या डाव्या बाजूला आहेत तर ते तसेच इथं राहणार प्लस 2y. त्यानंतर 10 सीची व्हॅल्यू ही बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आहे तर ती डावीकडे येत असताना साईन चेंज होऊन येणार, म्हणजेच इथं 10 आहे तर हे वजा 10 होणार बरोबर 0. हे झालं आपलं जनरल फॉर्ममध्ये इक्वेशन. आता आपल्याला ए बी सीच्या व्हॅल्यू लिहायच्या आहेत, म्हणून आपण इथे लिहूयात comparing with a x square plus b x plus c is equal to 0. त्यानंतर आता इथे एची व्हॅल्यू आहे a is equal to 1, then बीची व्हॅल्यू आहे 2 आणि सीची व्हॅल्यू आहे -10. Next number 2, x minus bracket square is equal to 2x plus 3. आता या इक्वेशनमध्ये पहा, हा इथं स्क्वेअर आहे तर याला आपण सॉल्व करूयात प्रथम. तर इथं आपल्याला एका स्क्वेअरनं म्हणजेच इथं एक्स मायनस 1 आणि एक्स मायनस 1 असे करावं लागेल, कारण इथं स्क्वेअर आहे, is equal to 2x plus 3. आता इथे पहा, या दोन ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे आपल्याला. एक्सनं एक्सला गुणलं x square, then x into minus 1 minus x, then minus 1 into x minus x minus minus plus आणि 1 into 1 is equal to 2x plus 3. आता इथे या दोघांचं ॲडिशन होणार, x square minus minus plus होणार, म्हणजेच minus 2x plus 1 is equal to 2x plus 3. यानंतर बरोबर चिन्हाच्या उजवीकडील संख्या या डावीकडे आणूयात. X square minus 2x, हे प्लस 2x इकडे आल्याच्यानंतर मायनस 2x होतील. Then plus 1, हे मायनस 3 प्लस 3 बरोबर चिन्हाच्या अलीकडे मायनस 3 होतील, बरोबर 0. त्यानंतर पहा, x square minus 2x minus 2x होणार मायनस 4x आणि इथं मायनस 1 प्लस 1 मायनस 3 आहे, म्हणजेच 3मधून 2 आपल्याला वजा करावे लागणार, म्हणजे इथं आन्सर येणार मायनस 2 मोठ्या संख्येचं चिन्ह बरोबर 0. हे झालं आपला जनरल फॉर्म. त्यानंतर कम्पेरिंग विथ ABCDच्या व्हॅल्यू लिहूयात आपण. Comparing with a x square plus b x plus c is equal to 0. पहा, एची व्हॅल्यू आहे इथं 1, then बीची व्हॅल्यू आहे मायनस 4 आणि सीची व्हॅल्यू आहे minus 2. Next number 3, x square plus 5x is equal to minus in bracket 3 minus x bracket close. पहा, ही बाजू डावी बाजू जशाच तशी राहणार, x square plus 5x is equal to ह्या मायनसनं आपल्याला ह्या ब्रॅकेटला इंटू करावे लागेल, तर मायनस इंटू 3 जर केलं तर ते येणार minus 3 minus into minus plus आणि इथे एक्सला एक्स आलं. त्याच्यानंतर या संख्या आपण डाव्या बाजूला घेणार, x square plus 5x हे मायनस प्लस एक्स आहे उजव्या बाजूला, डाव्या बाजूला आल्याच्यानंतर ते मायनस एक्स होणार आणि हे मायनस 3 आहे तर इकडं आल्याच्यानंतर प्लस 3 होणार is equal to 0. आता ह्या दोघांची बेरीज किंवा वजाबाकी होणार, तर पहा एक्स स्क्वेअर प्लस 5 आहेत, मायनस एक्स आहे म्हणजे यांची वजाबाकी येणार, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस आहे म्हणून इथं प्लस 4x येणार, प्लस 3 is equal to 0. हे झालं आपला जनरल फॉर्म. कम्पेरिंग विथ आपल्या जनरल फॉर्मशी याला कम्पेअर करणार आपण, x square plus b x plus c is equal to 0. पहा, इथं एची व्हॅल्यू आहे 1, then बीची व्हॅल्यू होणार 4 आणि सीची व्हॅल्यू आहे 3. Next number 4, 3m square is equal to 2m square minus 9. तर इथे पहा, 3m square हे उजव्या बाजूला 2m square प्लसमध्ये आहे, ते डाव्या बाजूला मायनस 2m square होईल आणि हे -9 आहेत तर इकडे हे +9 होतील, is equal to 0. M square m square म्हणजे याच्यामध्ये ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन होते. हे +3 -2 म्हणजे सबस्ट्रॅक्शन होईल आणि इथं शिल्लक राहील एम स्क्वेअर मोठ्या संख्येचं चिन्ह plus 9 is equal to 0. आपल्याला याला जनरल फॉर्ममध्ये लिहायचं आहे, म्हणजे स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण याला कसं लिहिणार, तर एम स्क्वेअर प्लस बीची व्हॅल्यू नाही आहे म्हणून इथं आपण 0b plus 9 is equal to 0. त्यानंतर आपल्याला ए बी सीच्या किमती लिहायच्यात, तर comparing with a x square plus b x plus c is equal to 0. इथे एची व्हॅल्यू आहे 1, then बीची व्हॅल्यू आहे 0 आणि सीची व्हॅल्यू आहे 9. Next number 5, p in bracket 3 plus 6p bracket close is equal to -5. आता इथे आपल्याला पीनं या कंसाला इंटू करावे लागेल, तर 3नं जर पीला गुणलं तर येईल 3p plus पीनं 6 पीला जर इंटू केलं तर येणार 6 पीचा वर्ग बरोबर वजा 5. आता वजा 5 राईट हँड साईडला आहेत, ते आपल्याला लेफ्ट हँड साईडला घ्यावे लागतील, म्हणजेच 3p plus 6p square हे वजा 5 इकडं अधिक 5 होतील बरोबर 0. आपल्याला याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहायचं आहे, म्हणजेच आपल्याला स्क्वेअरची व्हॅल्यू पहिल्यांदा यायला पाहिजे, तर 6p square plus 3p plus 5 is equal to 0. आपल्याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये ए बी सीच्या किमती लिहायच्यात, म्हणून comparing with a x square plus b x plus c is equal to 0. पहा, एची व्हॅल्यू आहे 6, then बीची व्हॅल्यू आहे इथं 3 आणि सीची व्हॅल्यू येणार आहे आपली 5. Next number 6, x square minus 9 is equal to 13. पहा आन्सर एक्स स्क्वेअर मायनस 9 बरोबर चिन्हाच्या उजवीकडील मायनस प्लस 13 इकडं मायनस 13 होतील, म्हणून minus 13 is equal to 0. त्यानंतर ह्या दोघांची ॲडिशन होईल, मायनस मायनस आहे, एक्स स्क्वेअर मायनस मायनस आहे म्हणून यांची ॲडिशन होईल, 9 plus 13 is equal to होणार आपले 22 is equal to 0. याला आपल्याला जनरल फॉर्ममध्ये लिहायचं आहे, म्हणजेच एक्स स्क्वेअर प्लस बीची व्हॅल्यू नाही आहे म्हणून 0 x minus 22 is equal to 0. Therefore comparing with A x square plus b x plus c is equal to 0. येथे एची व्हॅल्यू आहे 1, then बीची व्हॅल्यू आहे 0 अँड सीची व्हॅल्यू आहे -22. Next question number 4. Determine whether the values given against each of the following quadratic equations are the roots of the quadratic equations or not. म्हणजेच इथं दिलेल्या ज्या एक्सच्या व्हॅल्यू आहेत तर त्या क्वाड्रेटिक इक्वेशनचे रूट आहेत की नाहीत हे आपल्याला इथं फाइंड करायचं आहेत. चला तर मग सोडूयात. सोल्युशन. प्रथम आपण एक्स बरोबर 1 घेऊयात. Put x is equal to 1. आपलं इक्वेशन दिलेलं आहे x square plus 4x minus 5 is equal to 0. X बरोबर 1 हे रूट आहे की नाही हे शोधण्यासाठी आपल्याला जिथं जिथं आपल्याला एक्स आहे तिथं आपल्याला 1 ठेवायचे. पहा, x 1 square plus 4 into 1 minus 5 is equal to 0. एकचा वर्ग 1 अधिक 4 आणि 1 याचा गुणाकार 4 1 4 वजा 5 बरोबर 0. 4 अधिक 1 होणार 5 वजा 5 बरोबर 0. 5मधून 5 इथं गेले 0 राहणार आणि इकडं पण 0. म्हणजेच इथं आपल्याला असं म्हणता येईल की LHS is equal to RHS, दोन्ही बाजू ह्या इक्वल आहेत. देअरफोर आपल्याला असं सांगता येईल की x is equal to 1 is a root of given quadratic equation. नंतर आता x बरोबर -1 घेऊयात. पहा, put x is equal to -1. आपलं इक्वेशन आहे x square plus 4x minus 5 is equal to 0. पहा, एक्सची व्हॅल्यू आपल्याला -1 घ्यायची आहे. आता -1चा square plus 4 into -1 minus 5 is equal to 0. -1चा square 1. आता इथे 4 इंटू -1 आहे तर हे -4 होणार आणि मायनस आणि हे प्लस म्हणजे अगेन मायनस होणार, तर हे -4 minus 5 is equal to 0. ह्या दोघांची आपल्याला सबस्ट्रॅक्शन करावी लागेल. -4मधून 1 गेला तर आपल्या इथं शिल्लक राहतात -3 minus 5 is equal to 7. इथे होणार आपले -8 is equal to 0. म्हणजेच इथं आपल्याला असं लिहिता येईल की LHS is equal to not RHS. Therefore we can say x is equal to -1 is not root of Given quadratic equation. Next, 2m square minus 5m is equal to 0 आणि एमची व्हॅल्यू दिलेली आहे 2 आणि 5/2 मायनस 5/2. तर सुरुवातीला आपण एम बरोबर 2 घेऊयात. Put m is equal to 2. Equation लिहा 2m square minus 5m is equal to 0. एमच्या ठिकाणी आपल्याला 2 ठेवायचे आहे. 2 in bracket 2 square minus 5 into 2 is equal to 0. 2 गुणिले 2चा वर्ग 4 वजा या दोघांचा गुणाकार केला तर 5 दोन्ही 10 बरोबर 0. ह्या दोघांचा गुणाकार 4 दोन्ही 8 वजा 10 बरोबर 0. यांची वजाबाकी होणार, 10मधून 2 आपल्याला वजा करावे लागतील, बाकी राहणार वजा 2 बरोबर 0. म्हणजे तिथे सांगता येतं की LHS is equal to not RHS. Therefore we can say m is equal to 2 is not root of given quadratic equation. Given quadratic equation. पहा आता आपण m बरोबर 5/2 घेऊयात. Put m is equal to 5/2. जिथे जिथे m आहे तिथे आपल्याला 2 ठेवायचे आहे, 5/2 ठेवायचे आहेत. पहा समीकरण आहे आपलं 2m चा वर्ग वजा 5m बरोबर 0. पहा 2 कंसामध्ये 5/2चा वर्ग वजा 5 कंसामध्ये 5/2 बरोबर 0. 2 कंसामध्ये 5चा वर्ग 25 आणि 2चा वर्ग 4 वजा इथे गुणाकार आहे म्हणजे समोरासमोरचा गुणाकार होईल. 5 न 5ला गुणलं 25 आणि खाली बे एक बे बरोबर 0. आता इथे काटाकाटी होते, बे एक बे, बे दोन्ही 4, शिल्लक राहिले 25/2 वजा 25/2 बरोबर 0. यांची वजाबाकी केल्याच्या नंतर 0 येईल बरोबर 0. म्हणजेच आपल्याला हे सांगता येते LHS is equal to RHS. म्हणून x is equal to sorry m is equal to 5/2 is a root of given quadratic equation.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण practice set 2.1 मधील प्रश्न क्रमांक 3 आणि 4 पाहिलेला आहेत. राहिलेले प्रश्न नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.